The Daily Update News.
Bank दिनाचे औचित्य साधत एसबीआय नेर शाखेत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. येणाऱ्या एक जुलै बँक दिनाच्या पार्श्वभूमीवर भारतीय स्टेट बँक नेर परसोपंत शाखेत आज सामाजिक बांधिलकी जपत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. बँकेच्या परिसरात पार पडलेल्या या उपक्रमात अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी तालुक्यातून सर्वाधिक वेळा रक्तदान करणारे श्री मयूर काळे आणि श्री अनिल राठोड यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी शाखा प्रबंधक धनराज देशमुख, मानव संसाधन विभाग प्रमुख कुणाल दीप, शाखेतील अधिकारी रितेश मस्के, कोमल खोब्रागडे, निधी ढवळे, अश्विनी हातभार, अभिलाष काळे, प्रियंका अष्टीकर, संतोष जाधव, गजानन दहेलकर, विशाल झडके, आदित्य अनघा, बँकचे व्यवस्थापक पंकज गायकवाड, सागर किन्हीकर यांची उपस्थिती होती. ग्राहक सेवा केंद्राचे प्रतिनिधी महेश राऊत, वैभव भेंडे तसेच शाखेचे मान्यवर ग्राहक निलेश राठोड, शंकर भागडकर, अंकुश तंबाखू, प्रशांत युवतीकर, प्रभाकर गुल्हाने, मनीष काळे, मोहम्मद जाहीर, मोहित मोहम्मद ताहिर, जगदीश जयस्वाल, भाजपा तालुका प्रमुख निलेश राठोड तसेच निलेश वहाने आदी उपस्थित होते. या उपक्रमात रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून एसबीआयने घेतलेली ही पुढाकारपूर्ण भूमिका निश्चितच प्रेरणादायी ठरली. नेहमीच बँकिंगच्या पुढे जात समाजसेवेच्या दिशेने काम करणाऱ्या नेर शाखेचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार. आम्ही भारतीय स्टेट बँक नेर परसोपंत शाखेतर्फे अ, दिनांक पंचवीस पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अ, रक्तदान शिबिरा शिबिराचं आयोजन केलं होतं. भारतीय स्टेट बँक अ, त्याचा सत्तरावा वर्धापन दिन अ, साजरा करत आहे एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी. त्या अनुषंगाने पूर्ण भारतभरामध्ये अ, रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतला जात आहे. अ, आपल्या भारतीय स्टेट बँक नेर शाखेच्या अ, वतीने आयोजित कार्यक्रमामध्ये एकूण पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान अ, शिबिराचा लाभ घेत अ, सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून समाजाच्या अ, साठी काही थोडंसं योगदान देण्याच्या स्वरूपामध्ये लोकांनी कार्य केलं, त्याबद्दल सर्व अ, नेर तालुक्यातील लोकांचे धन्यवाद. आम्ही भारतीय स्टेट बँक अ, नेरतर्फे बऱ्यापैकी आम्ही सामाजिक उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यातलाच हा एक प्रयत्न होता. धन्यवाद.
मी पंकज रामचंद्र गायकवाड, शाखा व्यवस्थापक, Adityanga multi state credit cooperative society, शाखा नेर. एक तीन चार दिवसापूर्वी भारतीय स्टेट बँकेने रक्तदान शिबिर आयोजित केले होते.
असे उपक्रम, रक्तदानासारखे उपक्रम जर वारंवार राबवले गेले तर त्याचा सामान्य जनतेलाच फायदा होईल, कारण बहुतेक सामान्य जनता रक्तदान रक्तासाठी त्यांना खूप फिरावं लागतं. रक्ताचा तुटवडा रक्तपीडित नेहमी भासत असतो. असे उपक्रम राबवले तरच यातून काही मार्ग निघेल. आणि सध्याची सामाजिक किंवा जागतिक परिस्थिती बघता वारंवार युद्धाचे प्रसंग, मागे आपल्या इथं भारतातही भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं होतं. अशावेळी आपल्या मान्य स सैनिकांना पण रक्ताची गरज भासू शकते. त्यामुळे असे उपक्रम जर सर्वांनी वारंवार राबवले तर त्याचा नक्कीच फायदा होईल आणि ही एक काळाची गरज आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.